क्रमांक पाच, अन्न आणि पाणी यांचं प्रदूषण. तुम्ही तहानलेले आहात? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अमेरिकेच्या पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटने आपल्याला ताकीदवजा स्पष्ट सूचना दिली की अमेरिकेतील पंच्याऐंशी टक्के पिण्याचे पाणी प्रदूषित आहे आणि मागील दोन दशकात ही परिस्थिती फारशी सुधारलेली आहे असं मला तरी वाटत नाही. पन्नास हजाराहून अधिक रासायनिक द्रव्य पिण्याचं पाणी प्रदूषित करतात. आता एक भयानक वस्तुस्थिती सांगतो. सर्वसाधारण पाणी पुरवठा यंत्रणेत यातील फक्त तीस ते चाळीस रासायनिक द्रव्य तपासली जातात. याचबरोबर शिसं, कॅडमियम, ॲल्युमिनियम इत्यादी जड धातूंमुळेही पाणी पुरवठा प्रदूषित होतो. पंचावन्न हजारांपेक्षा अधिक नियंत्रित रसायनांचा कचरा अमेरिकेत टाकला जातो. याशिवाय जवळजवळ दोन लाख अनियंत्रित रसायने अमेरिकेतील पाणीपुरवठा प्रदूषित करतात. जेव्हा असं अशुद्ध प्रदूषित पाणी आपण पितो तेव्हा शरीरातील मुक्ताणूंचं प्रमाण प्रचंड वाढतं. आज अमेरिकेतील बहुतेक लोक बाटलीबंद स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी पितात, कारण तसं करणं त्यांना भाग पडतं. परंतु डिस्टिल्ड वॉटर व्यतिरिक्त उर्वरित सर्व पाणी, ज्याच्यासाठी तुम्ही मोठ्या प्रेमाने पैसा मोजता, त्याच्या शुद्धतेबाबत कोणतीच खात्री देता येत नाही, कारण या बाजारावर कोणाचंच नियंत्रण नाही. दुसऱ्या महायुद्धानंतर साठ हजारांपेक्षा अधिक नवीन रसायनं वातावरणात मिसळली. प्रतिवर्षी जवळजवळ हजारभर तरी नवीन रसायनं हवेत मिसळतात. हर्बिसाइड्स, पेस्टिसाइड्स, फंगीसाइड्स यांचा खुलेआम वापर अन्नपदार्थांचे उत्पादन करताना केला जातो. वैद्यकीय संशोधनातून हे सिद्ध झालेलं आहे की अशा प्रकारची रसायनं अन्नातून आपल्या शरीरात जातात तेव्हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस प्रचंड प्रमाणात वाढतो. यातील खूप यातील काही खूप धोकादायक असतात तर काही कमी, पण तरीही ही सर्व रसायनं आरोग्यासाठी घातकच असतात. या रसायनांमुळे अमेरिकेतील अन्य उद्योग प्रचंड प्रमाणात तयार पदार्थांचे उत्पादन करू शकते, पण मग आपल्या आरोग्याची किंमत किती?